इसमावर आणि क्वार्टर पाडण्याचे दिले आदेश. क्वार्टरमध्ये काही इसम येत असल्याचे तक्रारी महिलांनी DRM इति पांडे यांच्याकडे केल्या होत्या. महिलांना यामुळे असुरक्षिततेची भावना निर्माण होत होती. या तक्रारीचे तत्काळ दखल घेत DRM इति पांडे यांनी घटनास्थळी पाहणी केली आणि रिकाम्या क्वार्टरवर नजर ठेवण्याचे आणि पाडण्याचे आदेश दिले. पाहणी दरम्यान DRM इति पांडे यांच्यासोबत DYSP Krishnath Pingale, शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक दमाडे, बाजारपेठ पोलीस ठाण्याचे निरीक्षक राहुल वाघ, तालुका पोलीस स्टेशनचे निरीक्षक गायकवाड तसेच पोलीस व RPF पथक उपस्थित होते. महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टीने पोलीस प्रशासनाकडून आवश्यक ती पावले उचलले जातील, असे DRM इति पांडे यांनी सांगितले. तसेच रिकाम्या क्वार्टरमध्ये कोणीही अनधिकृत्य वापरत असल्यावर त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्याचबरोबर हे रिकामे क्वार्टर लवकरात लवकर पाडण्यात यावे, असे आदेश देखील तत्काळ देण्यात आलेले आहे. बघत राहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडेसह ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.